तो घाबरले आज बिचारा, त्याचा जोडीदार नाही ना, स्पॅरो नाही ना, आज आकाश आहे.
पाडू दे एखाद्या पॉइंट.
नाही पाडायचा.
मम्मी हे नाही.
ये सुलतान, ये आकाश.
आणि मागे महाराज.
मच्छी मार्केट भरला इथं तर. कुठं दिसतं तुला हार्ट?
फुलांचा.
खाली आहे का? हनीमून करायला यायची इकडे लोक.
माहित नाही.
चला मग माहिती करून घेऊ आता काय. आपल्या डोंगरावर पण असं धबधबे दिसतात. सोनू, सगळे नातेवाईक बसलेत तुमचे. तो बघ कसा झोपतोय, फुल एन्जॉय. झाली ट्रिप खपली, निघल्या आवरा ओझा घेऊन. आता मला वाटतं कमरेचा काटा तुटल माझा, आवरी बॅग वजाने. ओके गायज, गुड मॉर्निंग. चला झाली सुट्टी, बघू आज राहायचा का जायचा का फिरायचा, काय करायचं त्या बघू नंतर ठरवू, समजेलच तुम्हाला. सध्या आम्ही निघल्या बोजा बिस्तारा घेऊन. चला परत आलेलो आहे घोड्यावर बसायला आता.
बोलो, किधर जाना?
स्पायरो आमचा गेलेला आहे. याचं नाव काय? याचं नाव काय? आकाश आहे का? यो आकाश, यो मेंटॉस, यो मेंटॉसच आहे का? ओके, याच्यावर बसतो तू, मेंटॉस बस. चला आकाश सोबत फ्रेंडशिप करायला लागेल परत. आकाशला आवाज दिल्यावर समजतं का? आकाश, आकाशने टोपी घातली.
असं चाललं ते.
<laughs> तो घाबरले आज बिचारा, त्याचा जोडीदार नाही ना, स्पॅरो नाही ना, आज आकाश आहे.
पाडू दे एखाद्या पॉइंट.
नाही पाडायचा,
मम्मी हे नाही.
नाही तर उतराला म्हणा इथं. ये सुलतान, ये आकाश.
आणि मागे महाराज.
ओके, इको पॉइंटला पोचल्या ना इथं मरणाची गर्दी बापो. आज शनिवार आहे, आज आवरी गर्दी आहे, नाही तर काल नाही काही गर्दी नव्हती. मच्छी मार्केट भरला इथं तर. कुठं दिसतं तुला हार्ट?
फुलांचा.
अच्छा.
एक पॉईंट बघून आलो, इको पॉईंट, आणि लय भूक लागली काय सांगू. आणि इकडे आता आलू पराठा, आलू काय असतं पराठा ना, हां पठारा बोललो होतो तो. आता आलू पराठा खायला बी लागले मॅडम. चला, मी नाही सांगले भुर्जी पाव, ती कावा येतं काय माहिती. ती येता येता माझ्या डोक्याचा भुर्जी पाव नको व्हायला. चांगला लागतं का ग? Taste good. हे काय दही आहे का? मला वाटलं सफेद चटणी आहे का. चला या खायला. भुर्जी आलेली आहे, ती जाम काली केलेली आहे, तर बघू कशी लागतं. नुसता मसाला दिसतो त्याला. बरे आहे. चला, नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे आता, आणि आम्ही आता स्पॅरोला घेऊन निघालेलो आहे. ए स्पॅरो, मेंटोस स्पॅरो असती जा का? यो पॉइंट घोड्यावरनच बघायचा का? बरं आहे. आता आमचा स्पॅरो आले तर भाई मेंटोस नीट चालते, चालते का नीट? ओके. तो घाबरतो पण तवराच माणसाला, घोड्याला माणसा घाबरतात आणि तो घोडा घाबरतो माणसाला. असू दे चला. हे बच्चा है वह. हनीमून पॉइंट आहे का यो? इकडे लोक हनीमून करायला यायची का? खाली आहे का? हनीमून करायला यायची इकडे लोक.
माहित नाही.
चला मग माहिती करून घेऊ आता काय ना. आपल्या डोंगरावर पण असं धबधबे दिसतात. मेंटोसने काय?
हा,
मेंटोस व का? मेंटोस व? चालेल चल, चालेल चल, बघू
तो जास्त हायटेड वाटतो मला.
बघू आता. इथं कुठला पॉइंट पोचले आता? लुसा का? लुजा पॉइंट. चला बघूया लुजा पॉइंट. इकडे गाड्या पार्किंग केलेल्या आहेत मस्त.
जाम घाबरतो माझा.
Heart heart attack in your mouth.
मग कसा तोंडात आलेलं.
Okay चला. सोनू, सगळे नातेवाईक बसलेत
बेटा मग
तुमचे. तो बघ कसा झोपतोय, फुल एन्जॉय,
मी ठेवलंय.
फुल मजा घेतान, फुल मजा घेतान ते.
गुंड.
सेफ्टी आहे.
चला तिथे टॉपला.
ढगच ढगत ढगाना चालव का काय?
फोन करतो तो सारखा.
हा, मेंटॉस.
मेंटोस खाओ, दिमाग की बत्ती जलाओ.
आता दिपावलीमध्ये या, दिपावलीमध्ये.
येऊ परत आता अजून अर्धे पॉईंट बघायला.
नाही, दिपावलीमध्ये आले ना ते पाणी पाऊस वगैरे नसतो ना.
गर्दी नसते, ऊन असेल ना.
गर्दी कमी असते, ऊन असतं आणि वारं.
काय या कॉर्नेशन पॉईंटला इथं डोंगरच तर दिसतं, गाव पण दिसतं रे इथं.
गाव दिसत. काय तो भारी आहे ना काहीतरी.
चला, कॉर्नेशन पॉईंट बघून आल्या. गाण्याचा आवाज. चला, घोडे गेले फुल कॉलवीत नेले रे दादानी.
कुठे गेला?
त्या साईडला फ्रंटला. हे कुठला गार्डन आहे? नाना नानी पार्क.
नाना नानी पार्क आहे.
नाही, नाना नानी पार्क कुठे आहे माहिती आहे का?
तुला.
हां, गार्डनची वाट लागली. चला, फिरून आलेलो आहे मी. आता जरा चहाचा ब्रेक घेता इथं. वैताग आला बसून बसून घोड्यावर पण. हिला काय आमच्या ब्लॉग घ्यायला सुचत नाही, सारखा सारखा मनात घ्यायला लागतात. हिला आता काय ट्रेनिंग द्यायला लागेल घोड्यांसारखा मारून, त्याशिवाय काय जमणार नाही.
हो.
त्यामुळे आता चहा पाजतो. झाली ट्रिप खपली, निघल्या आवरा ओझा घेऊन. आता मला वाटतं कमरेचा काटा तुटल माझा. आवरी बॅग वजन आहे. हिनी सगळा घेतली या बिनकामाचा. चला, खपली, जाऊ आता रिक्षाला. मंडळी, फायनली आम्ही खाली उतरल्या. ओला भेटत नव्हती. त्या नेरळ स्टेशनच्या बाहेर ओला अलाउड नाही, हे लपडी. आता फायनली भेटले, बसल्या.
आणि आता समोसा खाता जाम थकले आहो. आता आराम करता, झोपून जाता घरी. त्याच्यानं गाडी पण नाही भेटली पाहिजे आज. पाऊस खायला लागेल दोन दिवस. या गाई समोसे खायला या. ओके, फायनली पोचल्या घरी. लय कंटाळा आलेला आहे आणि खोलाला घेतले. मला पहिले घोडा बघू दे. स्पॅरोवर माझा प्रेम झाला दोन दिवसात, नाही एकाच दिवसात झालेला, म्हणून स्पॅरो घेतला. आणि आता घोडा बघतोय. स्पॅरो उलटा आहे. काढ ना याला, फाडाफाड कर ना सपासप. हे त्याला एका तंगडीन कुठं उचलतो तू? अरे तंगर तुटल, पाय तुटल त्याचा. इडे फ्रॅक्चर झाला तर मग लफडा हो जाएगा. स्पॅरो चला मस्त. चला गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल, सॉरी माथेरानचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून ब्लॉग टाकायचे आहेत. लव you guys. चला आता पुसायला लागेल. चलो बाय, टेक केअर. बोल.
बाय, गुड नाईट, शुभरात्री.
Yeah.